विश्वशांतीदूत तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्वच महापुरुष महामातांच्या विचारांना त्रिवार अभिवादन करून आज समाज टी व्हीच्या माध्यमातून प्रबोधनाचा जो काही उपक्रम राबवण्यात येत आहे त्यात आजची परिस्थिती या विषयावर मी थोडंसं विश्लेषण करू इच्छितो. देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत, तथापि आजही खेदानं असं म्हणावंसं वाटतं की या देशातील बहुजनांना खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याचा उपभोग घेता आला का? तर त्याचं उत्तर खेदाने का होईना पण नाही असं द्यावं लागतंय. बंधू आणि भगिनींनो, आज जर देशातल्या परिस्थितीचं आकलन करण्याचा प्रयत्न केला तर सर्वत्र निराशाजनक असं वातावरण दिसून येत आहे. मग त्यात सामान्य माणसाचं जनजीवन असेल, सुशिक्षित तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त होण्याकडं कल दिसून येत आहे. अशा पद्धतीनं आजचं जे सगळं चित्र चालू आहे ते बदलणं कुठंतरी गरजेचं आहे. आणि राज्यकर्ते हे एक वेगळं बुमरँग तयार करून आपल्या सगळ्यांना भरकटत नेत आहेत. याचं कारण असं आहे की आपण जाणीवेने जाणीवतेतून विचार करण्याचा प्रयत्न करत नाही. आपण जर जाणीव जागृत ठेवून सर्व बाबीचा विचार केला तर नक्कीच हे चित्र बदलू शकतं. आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा अधिकार दिला, पण त्याच वेळेला बाबासाहेबांनी हे पण सांगितलं होतं की तुमच्या मताची किंमत मीठ मिरचीच्या किमती इतकी ठेवू नका. पण आज आपण समाजातलं चित्र पाहिलं तर काही आमिष दाखवल्या जातात आणि त्या आमिषाला बळी पडून आपण नको तिथं मतदान करीत असतो आणि त्यामुळं ज्या लोकांना सत्तेपासून खरं वास्तविक पाहता दूर ठेवायची गरज आहे, त्यांनाच आपण सत्तेवर विराजमान करतो. तेव्हा या प्रसंगी मला असं वाटतं की या भविष्यकाळात येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीच्या वेळेला बहुजन समाजातील सर्व लोकांनी आपल्या पुढच्या पिढीचा विचार करून आपलं मतदान करताना जागरूक राहून मतदान करावं.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.